नमस्कार. ठरवलं सकाळी नाश्त्यासाठी म्हणून रव्याची दशमी करूया, म्हणून रात्री साधारण साडे अकरा पावणे बारा वाजता दीड वाटी मी रवा घेतला, त्याच्यामध्ये एक पेलाभर दूध घातलं आणि ते मिक्स करून ठेवलं. त्याच्यात हे दोन चमचे, छोटे चमचे आहेत पहा, तेवढं तेल घातलेलं आहे. आणि छान हा बघा, हे एक पेला हा एवढा आहे, एक पेलाभर दूध मी त्याच्यात घातलं. आणि ही छोटीशी वाटी नैवेद्याची असते ना, त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घेतलं आणि अशा प्रकारे रवा चांगला भिजवून ठेवला. त्याच्यात खायचा सोडा पण घातला आहे मी चिमूटभर. आणि पहा बरं, असा व्यवस्थित त्याच्यात ते झालेलं आहे मिश्रण. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी साधारण पाच साडेपाच तास ते छानपैकी भिजून राहिलं आणि इतकं छान दाटसर झालं. असे एवढं दाटसर असताना जर तुम्ही काढले ना दशम्या तर सुंदर जाड छान होतात अगदी. पण मला तशा नाही करायच्या आहेत. मी थोडंसं त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडी चवीसाठी म्हणून पिठी साखर घातली आणि ही छोट्या वाटीचं मी पाणी घातलं आहे. ती मगाशी दाखवली होती वाटी तीच, त्या वाटीने पाणी घातलं आहे. आणि हे बघा थोडेसे पातळसर मी असे दशम्या केल्यात आणि छानपैकी त्याला म्हणजे चव तर आलेलीच आहे, दुधाची चव आलेली आहेच त्याच्यात आणि थोडीशी अगदी किंचित पिठी साखरेची पण चव आली आहे. आणि असे तांबूस सोनेरी रंगावर मी ते छान भाजून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे ह्या रव्याच्या दशम्या तयार झालेल्या आहेत. आपण ह्या नुसत्यासुद्धा खाऊ शकतो, दुधाबरोबर चहाबरोबरसुद्धा खूप छान लागतात. तर आपणही करून पहा. धन्यवाद.